हाय मित्रांनो, साडेपाच वाजल्यात सायंकाळच्या आणि यांच्या शेखभाऊची गुरं गेल्यात खाली. अनभाऊची गुरं धुवून आलती, त्यातली मारकी गाय म्या बांधली, ती मारती वहिनीला त्यामुळं. आणि आज तुम्हाला तो घरावर दिसत का वाखळा आमच्या तो का शेडपासनं वाकळा दुपारी धुवून टाकल्यात. पाऊस येतोय तसला बारका रिमझिम रिमझिम. पावसाचं काय वातावरण दिसत नाही, पण संध्याकाळी काय होतंय नियोजन काय सांगता येत नाही. आता सध्या तर काय फटकले झालंय जरा, हो का हो का झालंय दिसलं का? बाकीचं नाही काय. आणि आमच्या आणखीन आधी खेळते ते इथं तो का अंगणात चाललंय त्यांचं काहीतरी खेळ चाललाय मस्तपैकी. म्हणलं काढा व्हिडिओ मस्तपैकी. आणि आमच्या महेश वागदरीन त्यांनी बी दसरा काढलाय, त्यांचं बी वाळाय टाकलंय दोन त्यांनी घरावर. हाय अशी दसऱ्याची तयारी चालू आहे मित्रांनो. धुणं धाणं धुवायचं, सगळ्याच माणसांची लगबग चालू आहे. सोमवारी घटस्थापना आहे, त्यामुळं आहो आमचा अनुगया बांधतो वाटतं. जातो अनुकडे एक चक्कर टाकतो जरा मस्तपैकी. क्या कर है सुग्रास तुले वाटतं त्यांनी. अरे अनबॉल दोन झाली गाडी आता बच्चन होय. आली काय गेलं सुग्रास नाही वर ठेवलं ठेवायचे होय. मगाशी लय घरात लहान भाऊ येईन वाटलं का रे मगाशी, पण जरा थोडं नितळ्यान झालं परत. चालू आहे असं का ती बांधते गुरं, वासरू बांधते बाहेर. आत बी लय चिडचिड करते ते वासरं, गाण करते ते. त्यामुळं आमचं आजचं नियोजन, आज खोली झाली एक दोन, तर बाहेरची खोली राहिली मित्रांनो धुवायची. सगळं काढावं लागतं ना, देवीचा विषय खोल आहे, त्यामुळं सगळं नीटनेटकं करावं लागते, नाहीतर राडा होऊ शकतो. परत आव्हान कुठनं टिपकते काय माहिती. चालू झालंय बघा तसलं. कोणाची तरी गुरं आली नाही, मला वाटलं कृष्णाची गुरं आल्यात काही ना, पण नाही अजून. कृष्णा शेट्टी तर बसल्यात तो लिंबाखाली.
मस्तपैकी गेले, पाणी आटायला लागले मित्रांनो आता रानातलं. कालचा विषय पार पडलेला आहे मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी असा मी हिड्या काढतोय मस्तपैकी. आणि काय नाही मित्रांनो, करमाळ्याला गेलतो, आलो महागारी. आता हे टिपकाय लागली थोडं थोडं, चांगला टिपका लागलाय. मला कुठंतरी सेफ जागा गाठावं लागेल. टिपका लागलाय म्हणल्या लई नाही येत, तसली येते थोडं थोडं. हो का, तुम्हाला दिसतंय का या मायला? हो का, मागं मोकळं वातावरण आहे, कुठनं टिपकते काय माहिती. तसलं खरवट टाईप वातावरण झाले. येतंय थोडं थोडं, एवढी नाही झलक मारत, थोडी थोडी मारते. थोडा असा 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 मोबाईल झाला की नाही पडत कॅमेरा पाणी, थोडा वाकडा धरला की लगेच पडते, असं होतंय ना. तुरीकडनं एक फेरफटका हाणावंच वाटतंय मला, काय म्हणताय तुम्ही? मस्तपैकी येतोय, खत टाकलंय, वाहून पाऊस झालाय, खत वाहून गेलंय का तुरीला लागू होतंय काय माहित, काय कळाय मार्ग नाही. लिंबाखाली आलोय, टिपका लागलाय. लिंबा खालना तर जातो पुढं, लगेच महागारी येतो, झलक झलक टाकतोय, मला झलक धावतोय मस्तपैकी. हो खत तर कुठं पत्याला दिसा नाही, हेरगुळून गेला असेल कवाच. हो का, इकडल्या साईडला तर पार उघ उघडीप झाली आणि झाले. हो, इकडं पुढं तर पार हो मोकळं झाले. हो, दिसलं का? इकडल्या साईडला तर मोकळंच आहे. काय पावसाला यायचं असल्यावर कसा बी येते, येऊन ती ये म्हणावं, काय तुला यायचं ते. आमच्या वहिनीने मताने पाणी भराय बघूला मांडलंय. सकाळी पाणी नव्हतं टाकीला, त्याच्यामुळं पाऊस आला की पन्हाळाला भरते पटकुनी, काहीच अडचण नाही.
आमच्या गोण्या गोळा करायच्या राहिल्यात मित्रांनो. ही आता भिजल्यात, बघू उद्या ऊन पडल्यावर नेतो घरी गोळा करून. बरंच कामकाज राहिले मित्रांनो, असंच राखाडलं, रकडपट्टी चालली सगळ्या कामाची. निसर्गापुढं नो चॅलेंजिंग, काय करता. तो कधी काहीतरी खेळतं ते वाटतं. मोबाईल घेतलाय पप्पाकडनं, गेम डाउनलोड केली असेल त्यांनी बहुतेक. गेम खेळतात पोरं, लई चॅप्टर इथं. तो कसं काय दानका चालू आहे. अनुभवाची गाय वराटते वासरामुळं. आव कुत्रं काय खाते काय नाही तो का वासरापाशी काय ते सगळं. रोप मित्रांनो भरपूर प्रमाणात वाढलंय. एखाद्या साईडचा हो का इकून टाकायचंय, पण काय आता त्याला गिऱ्हाईक नाही. अतिवृष्टी झाल्यामुळं रानातच रशिरा येईन आणि कोण लागवड करणारे असल्या दिवसात, खरं आहे का नाही? दिवस नाहीत ना ती, दिवस असतं मोकळं फटाकलेलं तर मग मला मला झालं असतं. असा अवघड विषय मित्रांनो, काय करता. सगळा विषय आहे मित्रांनो. आज दिवसभराच तुम्हाला सांगितलं, काय नाही चाललंय. आणि लिंबा आमचा हिरवा गार झालाय. ह्यो लिंब लय जुना आहे मित्रांनो, म्हणजे काय सांगावं, मला जसं कळतंय तसं तर आहे. मग कवाचं झाड आहे काय माहीत, अजून काय डगलं नाही. प्युअर खडका होय, मुळे दिसल्या का तुम्हाला, पण अजून काय डागला नाही. त्यांनी कठीण परिस्थितीतही कठीण परिस्थिती लावून धरली निम्माने. नात करते काय म्हणतोय त्याला, वातावरण सूट झालं इथल्या जमिनीचं. लिंब येतातच कुठं बी मित्रांनो, लिंबाचा काय विषय नाही. हो का इथे बघा, हो का सगळं पोवळ्याच्या कडाला एक दोन तीन चार चार पाच झाड आहेत. बोरीचं, लिंबाचं, खैराचं, निंबार असते झाड. हो चाललंय मित्रांनो असं नियोजन, सरकत सरकत फिरतोय इकडं तिकडं. थोडा घराकडला नजारा धावतो. चेक आलाय गुरं घेऊन, काय करतोय बघतो जाऊन एका झटक्यात. आमच्या गुरं तर काय अजून वरच आहेत, गुरं काय आले नाहीत खाली. लगेच कोणी गाणे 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 चाललंय मित्रांनो खाल्ल्या साईडला. काय करतोय काय माहिती गँगस्टर. झाले बांधून वाटतंय आज नियोजन. धोका दिसलं शेडमध्ये बांधल्यात. लोणं टाका आलता इकडे. ओके झालं. कोण खटा खटा काय वाजते काय आका करडांना कुठे टोकती तेव्हा दिसली का जायपाशी उठली. असं आहे मित्रांनो इकडलं नियोजन. सगळं दावतोय तुम्हाला मी हळूहळू. तिकडं आणबस तिकडंच होतो, म्हणलं चला इकडं. अशा प्रकारे मित्रांनो मी करतो व्हिडिओ एंड या गोष्टी आणि भेटू सकाळनं मस्तपैकी, काय अडचण नाही. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. काहीतरी चावलं. भेटू सकाळ, चला बाय बाय.